The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
देऊळघाट येथे गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध देशी दारूची वाहतूक विक्री राजरोसपणे सुरू असून सदर प्रकारची तक्रार देऊळघाट तसंच परिसरातील सुज्ञ नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे वारंवार करून सुद्धा त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवण्यात आल्याचे चित्र दिसून येत आहे. मौजे देऊळघाट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध देशी दारूची विक्री राजरोसपणे सुरू असून त्यांना सदर दारूची वाहतूक गावातीलच गजानन पन्हाळे हा बुलढाणा लगतच्या परवानाधारक दारू विक्रेत्याकडून विकत घेऊन त्या दारूची दुचाकी वाहनावरून भरधाव वेगाने वाहतूक करीत असताना गाडीच्या वेगावरून देऊळघाट येथे अनेक वेळा शाब्दिक चकमक घडून हातापायी सुद्धा होऊन गावातील शांतता बिघडण्यास कारणीभूत ठरले असल्याचे प्रकार अनेक वेळा घडले आहेत. या अवैध देशी दारू विक्री व वाहतूकबाबत ज्यावेळी तक्रारी दाखल होतात तेव्हा सदर वाहतूक व विक्री करणारा गजानन पन्हाळे पुन्हा मोठ्या जोमाने सदर अवैध दारू वाहतूक व विक्री केले जात असल्याचे देऊळघाट व परिसरातील सुज्ञ ग्रामस्थांना प्रश्न निर्माण झाला आहे की खुलेआम अवैध दारूची विक्री व वाहतूक होत असताना कोणतीही कारवाई का होत नाही असा प्रश्न पडला असून यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे पाहावयास मिळत आहे.